नमस्कार, मी अलका कांदे, अ, सातारा बीटमध्ये आहे आम्ही आणि आज आम्ही याच्यासाठी मोर्चाचं हे केलेलं आहे आणि मोर्चाला समर्थन आहे आमचं की आम्ही इतक्या द- वर्षापासून शहात्तरपासून अंगणवाडींची स्थापना झालेली आहे. तर आम्ही एवढ्या वर्षापासून जर कधी अ, तीन हजारापासून अठराशेपासून जर आम्ही कधी ड्युट्या करतोय आणि आता एवढ्या वर्षामध्ये जर आमचा फक्त दहाच हजार पगार आहे, जर साडेतीनशेचं सिलेंडर जर कधी अकराशेला झालं तर आमचा पगार पण तेवढी वाढ व्हायला पाहिजे ना. एकल महिला आमच्या याच्यामध्ये एकल महिला आहे, आता रिटायर व्हायला आलेल्या पण महिला आहेत, तर ह्या महिलांचा उदरनिर्वाह कसा व्हायचा आमचा दहा हजारामध्ये? आणि आम्हाला मानधन स्वरूप तर पाहिजे नाही, वेतन श्रेणी लागू करण्यात यावी आम्हाला. त्यामध्ये आम्हाला दर्जेदार mobile देण्यात यावे, कारण सगळे ऑनलाईन कामं कर-, करावं लागतं आम्हाला, त्यासाठी अ, दर्जेदार mobile देण्यात यावे आम्हाला. अ, वेळेच्या वेळेवर आम्हाला mobile चं रिचार्ज देण्यामध्ये यावं. प्रमुख मागण्या आमच्या ह्याच आहे की आम्हाला वेतन श्रेणी लागू करण्यात यावी आम्हाला आणि पेन्शन योजना सुद्धा आम्हाला लागू करण्यात यावी. एक रकमी आता जे आहे ते एक रकमी पण आम्हाला अजून कोणालाही मिळालेले नाही आहे, त्या त्याही देण्यात यावे. आणि शासनाने याचा गांभीर्याने विचार करावा की दहा हजार रुपयामध्ये भगिनी कसा उदरनिर्वाह करतील. ज्यांच्या घरामध्ये कमावते आहे, शेती आहे, त्या करू शकता, पण ज्यांच्या घरामध्ये कोणी करणारच नाहीये त्या बाईवरच सगळं आहे. विधवा महिला आहेत, वय झालेल्या महिला आहेत. आता आज सुद्धा आमच्याकडे आजी वगैरे, त्या एक आजी आलेल्या आहे, आलेल्या आहेत आमच्याकडे, त्या मागे या आजी समोर या इकडे. या आजी जर मोर्चाला आला तर शासनाला सुद्धा हे कळायला पाहिजे की एवढ्या वयामध्ये जर कधी या आजी मोर्चाला आल्या तर याचं काहीतरी कारणच असेल का त्यांना वाटत असेल कुठेतरी मला म्हातारपणामध्ये जोपर्यंत मी आहे मला त्या समाधानकारक मला जीवन जगता यावं. जर पेन्शनच नसेल तर त्या आजीने खावं कसं? जर ज्यांना आता पेन्शन आहे ते मुलांना सुद्धा आई वडिलांचं ओझं होत आहे, तर या आजीने कसं राहावं आणि कोणाच्या भरोश्यावर जगावं? जर शासनाने हा विचार केला नाही तर आमच्या म-, बंधू भग-, माता भगिनींचा विचार कोणी करावा? हा
ताई वरती घ्या ना ते, ताई वरती घ्या, ताई वरती करा, ते वरती करा, झाडाच्या आडी दिसेना ना, वरती दिसेना.
मागच्या बाया
अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू करा. नाही पण बोला तर खरी ना.
पेन्शन लावावी म्हणून मग झाली, लागू झालीच पाहिजे असं म्हणून मागत.
मानधन पण लागू करा. मानधन नकोच नाही. मानधन आहे पण त्याला आपण वेतन श्रेणी पाहिजे ना आपल्याला. दोन शब्द.